छडवेल येथील महात्मा ज्योतिबा फुले छात्रालयात नाशिक परिक्षेत्रातील विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांचा सपत्निक नागरिक सत्कार. साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पराग बेडसे यांच्या संकल्पनेतून नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील व त्यांच्या धर्मपत्नी डॉक्टर विद्युलता पाटील यांचे गावाच्या प्रवेशद्वारावर औक्षण करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शाळेच्या आवारात महात्मा फुले छात्रालयात कै आर आर बेडसे, कै प्राध्यापक रवींद्र बेडसे व कै धनंजय बेडसे यांच्या स्मृतीनिमित्त माजी उपसरपंच दादाजी अहिरराव यांनी स्वखर्चाने दिलेले दीपस्तंभाचे तसेच विद्यालयातील शिक्षक नितीन बेडसे व सचिन बेडसे यांनी त्यांचे वडील कै किरण बेडसे व आजी कै मंदोदरा बेडसे यांच्या स्मृतीनिमित्त शाळेसाठी दोन लोखंडी बाकाचे मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण केले. नंतर महात्मा ज्योतिबा फुले छात्रालयात ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर बी जी शेखर पाटील व त्यांच्या धर्मपत्नी डॉक्टर विद्युलता शेखर पाटील यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्रकाश पराग बेडसे, निजामपूर पोलीस स्टेशनचे एपीआय हनुमंत गायकवाड, छडवेल गावचे उपसरपंच भारती बेडसे, पोलीस पाटील जयश्री बेडसे, माजी प्राचार्य यू एल बोरसे, विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद बोड बेडसे, माजी उपसरपंच अंकुश बेडसे, दादाजी अहिरराव, सामाजिक कार्यकर्ते पंडित बेडसे, प्राध्यापक दीपक बेडसे, प्रभाकर बेडसे, ज्ञानेश्वर पवार, शेखर भदाणे, हेमराज वेंडाईत, भिकन बागुल, डॉक्टर सचिन मोरे, हिमांशू पाटील, माधवराव पवार, योगेश मोरे, दीपक मोरे, शेखर भदाणे, संजय मोरे, प्रशांत बेडसे, सुवर्णा बेडसे, तारामती बेडसे, भटू बेडसे, सुदाम बेडसे, डोंगर बेडसे, चंद्रकांत बेडसे, सामाजिक राजकीय क्षेत्रातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व विद्युल्लता पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र सूर्यवंशी यांनी केले. प्रास्ताविक प्राचार्य प्रमोद बेडसे यांनी केले. आभार डॉक्टर सचिन मोरे यांनी केले. शेवटी कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक सचिन मोरे आणि पंडित बेडसे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.